सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
सोन्याचा अपहार करून फरार असलेल्या सराईत सराफी व्यावसायिकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने पुणे येथून अटक केली आहे. आज दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी एक वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सतीश बेद मुथा हे मेमर्स कांतीलाल सुगनचंद सराफचे मालक असून त्यांचा पिढीजात सोनार व्यवसाय असल्याने व्याज म्हणून बदल्यात आठ टक्के वाढीव सोने देण्याचे आमिष दाखवून एका वृद्ध महिलेकडून एकूण एक हजार पाचशे सत्तावन्न पूर्णांक दोनशे नव्वद ग्रॅम सोने घेतले, परंतु परत न देता फसवणूक करून फरार झाला होता. सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी एक महिन्यापूर्वी तक्रार सुद्धा नोंदवली होती. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पुणे येथे पळून गेलाय. तांत्रिक विश्लेषणाद्वारे व बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथील सहकार नगर जयदीप सोसायटी येथून बेद मुथा याला अटक केली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली युनिट एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, संदीप भांड, विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, जगेश्वर बोरसे, सुखराम पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.